ठरला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी सरपंच दत्ता गांजाळे हे राजीनामा दिल्यानंतर, तालुका अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर कोणत्या पक्षात जाणार अशी चर्चा आंबेगाव तालुक्यामध्ये चालू होती. मात्र ह्या चर्चेला कुठंतरी पूर्णविराम मिळाला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर माजी सरपंच दत्ता गांजाळे हे आता शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहे असं या ठिकाणी निघतंय. मंचरमधून मोठ्या संख्येने या ठिकाणी कार्यकर्ते, दत्ता गांजाळे यांचे कार्यकर्ते हे प्रवेशासाठी मुंबईला निघाले आहेत. कशा पद्धतीने त्यांचा प्रवेश होणार आहे, काय त्यांची चर्चा करूया. मुंबईला चालले, कशा पद्धतीने प्रवेश आहे, किती वाजता प्रवेश आहे आणि कुणा हस्ते प्रवेश होणार आहे त्याबद्दल सांगा.
संध्याकाळी 6 वाजता पक्षप्रमुख माननीय नामदार एकनाथभाई शिंदे यांच्या उपस्थितीत प्रवेश होणार आहे. यावेळी जुन्नरचे आमदार, या विभागाचे जिल्हाप्रमुख माननीय शरददादा सोनवणेसुद्धा असतील आणि तालुक्यातील सर्व शिवसैनिक पदाधिकारी आणि मंचर शहरातील शिवसैनिक यावेळेस उपस्थित असतील.
नक्कीच या ठिकाणी मोठे संख्येने शिवसैनिक उपस्थित आहेत. यानंतर किती वाजता प्रवेश होणार आहे, कुठं होणार आहे?
सायंकाळी 6 वाजता मुक्तागिरी बंगल्यावर प्रवेश संपन्न होणार आहे.
आता हे जे या ठिकाणी तुम्ही पक्ष सोडलाय, आता शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचा आपण राजीनामा दिलाय, आंबेगावच्या लोकांना, जनतेला प्रश्न पडला की असं काय झालं की तुम्ही राजीनामा दिला?
नाही, स्थानिक पदाधिकारी आहेत, यांचा जो आपण कारभार पाहतो गेली 2 वर्षापासून, तो अक्षरशः सर्वसामान्य शिवसैनिकांना एकदम काय म्हणतात खालच्या दर्जाची वागणूक देणे, कुणालाही विश्वासात न घेणे, या सगळ्या गोष्टीला कंटाळून वारंवार वरिष्ठांच्या कानावर घालूनसुद्धा सदर बाबीत कुठलाच बदल न झाल्यामुळे आम्हाला हा शेवटी शिवसैनिक वाचवायसाठी हा निर्णय घेण्याचा आम्ही ठरवलेला आहे. आणि मागील काही जर तुम्ही पाहिलं, नामदार एकनाथभाई शिंदे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते आणि त्यानंतर आत्ता सध्याचा त्यांचा काळ बघितला तर मंचर शहरात जवळजवळ एक 125 कोटीचा निधी एकनाथभाईंनी मंचर शहरासाठी दिलेला आहे. आणि जर मग अशा नेतृत्वाच्या मागे जाण्याचा त्यामुळे आम्ही सर्वांनी निर्णय घेतलेला आहे.
नक्कीच आता तुम्ही प्रवेश करणार आहात, मात्र येणाऱ्या नगरपंचायत निवडणूक ही काही महिन्यावर येऊन टेपली आहे. कशा पद्धतीने शिवसेनेची रणनीती असणार आहे? कारण पहिला प्रश्न असा पडला आंबेगावकरांना की तुमची आणि जी महायुती आहे यांची महायुती आहे, मात्र तुम्हाला विश्वासात घेतलं जाईल का? आणि बऱ्याच वेळा असं झालं आहे का तालुक्यामध्ये तुमचा कलगीतुरा हा सर्व जनता पाहते.
नाही, महाराष्ट्रात समजा युती आहेत, पण इथल्या स्थानिक राष्ट्रवादीच्या पुढाऱ्यांनी म्हणजे शिवसेनेला ललकारलं आहे का तुम्ही तुमची ताकद दाखवा, त्यामुळे आता ती ताकद आम्ही मंचर शहरातून त्यांना 100% दाखवणार.
येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये शिवसेना शिंदे साहेबांचा मंचरचे नगराध्यक्ष पदाचे तुम्हाला उमेदवार असू शकतात का, ते पाहायला मिळेल का?
नाही, अजून आरक्षण नक्की नाही आहे. उद्या महिला आरक्षण येऊ शकतं नाही, OBC येऊ शकतं, SC महिला येऊ शकते, ST महिला येऊ शकते, ST पुरुष येऊ शकतो.
आल्यानंतर.
मला काय व्हायचं आहे म्हणून हा निर्णय घेतलेला नाही आहे. हा सर्वसामान्य मंचरकरांना एक विकासाच्या याच्यावर वाटेवर नेण्यासाठी घेतलेला निर्णय आहे.
नक्कीच आंबेगाव तालुक्यामध्ये अशा पद्धतीने शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाला खिंडार पडला आहे. आता हे संध्याकाळी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये दत्ता गांजाळे हे शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. अमोल जाधव, Pune superfast, Manchar. एक प्रकारे तुम्हाला महायुतीतूनच मोठं आव्हान झालं होतं आणि या आव्हानामध्ये तुम्हाला कुठंतरी बाहेर फेकलं जाते आणि कुठंतरी डावललं जाते. राष्ट्रवादी अजित पवार पक्ष हा कुठंतरी तुम्हाला बाजूला फेकण्याचा प्रयत्न करतोय. काय सांगा, हा आणि त्यातले हा प्रवेश झालाय, या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
प्रथमतः दत्ता गांजाळेच्या यांच्या प्रवेशानिमित्त त्यांचं आम्ही या ठिकाणी पक्षामध्ये सहर्ष असं स्वागत करतो आणि निश्चितपणे मंचरमध्ये त्या ठिकाणी पक्षाला चांगल्या प्रकारची ऊर्जा त्या ठिकाणी मिळणार आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं दुमत आमच्यामध्ये नाही. त्याच पद्धतीने आता एक 5-6 दिवसापूर्वी शिवसेनेचा मेळावा झाल्यानंतर काही आमच्या मित्रांनी आणि मित्रपक्षातल्या काही कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी वल्गना केल्या की स्वबळावरती त्यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी स्वबळावर लढलं पाहिजे. पण आमचं त्यांना जाहीर आव्हान आहे की प्रथमतः त्यांच्यामध्ये हिंमत होती तर त्यांनी हे वाक्य आमदारकीच्या निवडणुकीच्या अगोदर हे वाक्य वापरायला पाहिजे होती. आज नेहमीप्रमाणे नेहमीची स्टाईल यांनी वापरलेली आहे. स्वतःचं भागून घेतलं, स्वतःचं भागलं का नंतर बाकीच्या मित्रपक्षांना त्या ठिकाणी बाजूला करायचं आणि ही नेहमीची पद्धत आहे. ही गेल्या 35-40 वर्षाची पद्धत आहे की एक माणूस जवळ करायचा आणि आपलं काम भागलं का त्याला दूर फेकायचा, ही सिस्टीम त्या ठिकाणी आहे आणि राष्ट्रवादीने पुन्हा तेच केलेलं आहे आणि अशा प्रकारच्या वल्गना या ठिकाणी केलेल्या आहेत.
कुठंतरी आज हा दत्ता गांजाळेचा प्रवेश झाला आहे आणि तुम्ही या प्रवेशात असं सांगताय का आम्ही आता नगरपंचायत स्वबळावर लढायसाठी तयार आहोत म्हणून असं सांगताय का?
आम्ही सगळ्या ठिकाणच्या जागा त्या ठिकाणी निश्चितपणे नगरपंचायत असू द्या किंवा जिल्हा परिषदच्या सगळ्या जागा असू द्या, आम्ही निश्चितप्रमाणे त्या ठिकाणी लढणार आहोत आणि आम्ही लढायला तयार आहोत.
नगरपंचायतीबाबत बोलतो.
जर आम्हाला विश्वासात घेतलं नाही, BJP असेल किंवा राष्ट्रवादी असेल, जर विश्वासात घेतलं नाही तर निश्चितपणे आम्ही स्वबळावर लढायला पूर्णपणे तयार आहे आणि सगळ्या ZPच्या जागा आम्ही निश्चितपणे निवडून येऊ आणि नगराध्यक्षपदाची पण जागा आमची निवडून येईल, याच्यात कुठल्या प्रकारची शंका नाही.
एक प्रकारे आजचा प्रवेश करून तुम्ही हे आव्हान राष्ट्रवादीचा अजित पवार पक्षाचं आव्हान स्वीकारलंय, वळसे पाटलांचं आव्हान स्वीकारलंय असं एकंदर वाटतंय का?
स्वीकारलं म्हणण्यापेक्षा ज्याला त्याला आपापलं कळालं पाहिजे की वापर करायचा पहिला. आमदारकीच्या वेळेस शिवसेनेचा पूर्ण पक्षाचा वापर केला आणि आता म्हणायला लागले की असं आणि तसं. आमचं त्यांना जाहीर आव्हान आहे, आमदारकीला आमच्यामुळं तुमचा कॅन्डिडेट निवडून आलेला आहे, याच्याबद्दल तुम्ही काही मनात ठेवायचं नाही. आणि आमचा कॅन्डिडेट या आम्ही ज्यावेळेस कॅन्डिडेट उभे करू, आज तुम्हाला आमदारकी मिळाली, मी त्या दिवशी पण सांगितले तुमच्याकडे आमदारकी आहे, बाकीच्या सगळ्या जागा आम्हाला पाहिजेत.
नक्कीच हे होते रवी वळसे. मात्र हे सगळं असतानाच कुठंतरी वळसे पाटलांच्या कुठच्याला कुठेतरी अवहेलना होत होती आणि त्याचाच एक प्रकारे टिंगल करण्यात आली होती आणि आपल्यासोबत सचिन बांगर आहेत, यांच्याशी ती घटना घडली होती का त्यांना डिवचण्यात आलं होतं कुठंतरी. आज ह्या दत्ता गांजाळे यांच्या प्रवेशानंतर जे राष्ट्रवादी अजित पवार पक्षांचे आव्हान केलं होतं का तुम्ही स्वतंत्र उभं राहून लढून दाखवा, तर कुठंतरी त्यांना उत्तर आहे का मंचर नगरपंचायतीच्या माध्यमातून?
शिवसेनेला डिवचणारा मायका लाल अजून इथं जन्माला यायचा आहे. आम्ही हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पुढे घेऊन जाणारे शिवसैनिक आहोत. महाराष्ट्राचे कार्यक्षम मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलं ते एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महाराष्ट्रामध्ये आज हजारो लाखो शिवसैनिक हे त्या ठिकाणी एकवटत आहेत. तुम्ही बघितलं असेल, आम्ही काय कोणाला हे करत नाही, लक्षात आलं का? आम्ही आमची शिवसेनेची ताकद आज जनमताच्या माध्यमामधून दाखवली म्हणून तुम्ही त्या ठिकाणी विधानसभेला आंबेगाव तालुक्यामध्ये आमदार म्हणून निवडून आलात. परंतु तुमच्यामध्ये थोडं देखील प्रेम शिल्लक नाही आणि शिवसैनिकांबद्दल तुमची जर अशी वक्तव्य येणार असतील तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला शिवसैनिक धडा शिकवल्यावर शिवाय राहणार नाही. आणि हा आमचा धडा म्हणजे आम्ही काय शत्रुत्व घेतलं नाही, महायुतीमध्ये काय आम्ही मिठाचा खडा टाकला नाही, आम्ही कामातून उत्तर देऊ ही पहिली झलक आहे. येणाऱ्या काळामध्ये तालुका संपूर्ण भगवा करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही आंबेगाव तालुका शिवसेनेची वाटचाल त्या ठिकाणी कशी राहील हे तुम्ही बघितल्याशिवाय राहणार नाही.
ही नगरपंचायतीची तयारी आहे का मंचर नगरपंचायतीची?
नगरपंचायतच नव्हे तर ही प्रत्येक निवडणूक ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, तुम्ही बघितलं की शिवसेनेचा वर्धापन दिन झाला त्यावेळेला मुख्य नेते आदरणीय एकनाथभाई शिंदे यांनी सांगितलं आता महाराष्ट्र भगवा झालाय, आता नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायती भगवा करायच्या आहेत, त्यासाठी शिवसैनिकांनो कामाला लागा म्हणून आम्ही या ठिकाणी कामाला लागलोय.
नक्कीच राष्ट्रवादी च्या पक्षाच्या काही प्रमुख पदाधिकाऱ्यांनी जी काही पत्रकार परिषद घेतली होती आणि त्याच्यामध्ये स्वबळावर लढून दाखवा असं शिंदे यांच्या शिवसेनेला आवाहन केलं होतं. मात्र त्यानंतर हा झालेला प्रवेश आहे कुठंतरी या सगळ्याला एक आक्रमक उत्तर आणि ताकद जी आहे शिंदेच्या शिवसेने यांची ती दाखवण्याचा हा प्रयत्न असेल. नक्कीच या पुढच्या निवडणुका हे आम्ही स्वबळावर लढणार आहोत असं या ठिकाणच्या प्रमुख पदावर सांगण्यात येत आहे. अमोल जाधव, पुणे सुपर. शिवसेना शिंदे पक्षाचे माजी गटनेते देवीदास दरेकर आहेत. दत्ता गांजाळे यांचा प्रवेश हा शिंदे पक्षामध्ये झाल्यानंतर त्यांच्या मेन मुख्य पदाधिकाऱ्यांना काय वाटतं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगा, दत्ता गांजाळे यांचा तुमच्या पक्षामध्ये प्रवेश आहे, पक्षामध्ये पदाधिकाऱ्यांना काय वाटतं, हा प्रवेश झाल्यानंतर तुमच्या पक्षाची ताकद कुठेतरी वाढणार आहे का आणि वाढली जरी असली तर मंचरची नगरपंचायतची परिस्थिती कशी असेल?
हे पहा, प्रथमतः सांगतो, शिवसेनेची ताकद ही आंबेगाव तालुक्यामध्ये आहेच. आंबेगाव तालुक्यामध्ये गेले कित्येक वर्ष शिवसेना चांगल्या प्रकारे नेटाने लढून पक्षाचा आलेख सातत्याने उंच ठेवत आलेला आहे. दुसरा प्रश्न, दत्ता गांजाळे शिवसेनेमध्येच होते आणि शिवसेनेतच आहेत, परंतु विचाराच्या माध्यमातून थोडाफार फारकत होत असती, परंतु दत्ताभाऊंना वाटलं का एक चांगला नेता, एक महाराष्ट्राचा चांगला कर्तबगार मुख्यमंत्री महाराष्ट्रासाठी काम करत असताना आपण सुद्धा आपल्या जीवनाची आहुती त्यांच्याबरोबर देण्याचा प्रयत्न दत्ताभाऊंच्या माध्यमातून होतो. जर दत्ताभाऊ पाहिलं तर तुम्हाला माहिती आहे, मंचर शहरामध्ये चांगल्या प्रकारचा विकास करून एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस मंचर शहरामध्ये चांगलं काम उभं करतो आणि आपलं स्वतःचं नाव पक्षाच्या माध्यमातून कमवतो. म्हणून आमच्यासारख्या जुन्या कार्यकर्त्यांना वाटलं का दत्ताभाऊंना सुद्धा आपल्यामध्ये सामील करून पुन्हा एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून मंचरसाठी एक चांगल्या प्रकारचा भरीव निधी आणून मंचरचा आलेख सातत्यानं प्रगतीच्या दिशेने जाण्यासाठी दत्ताभाऊंचा प्रयत्न राहील.
नक्की यापुढं आता आपल्यासोबत अजित चव्हाण साहेब आहेत, आपण त्यांच्याशी विचारू द्या का काय सांगाल, कशा पद्धतीने फायदा होईल पक्षाला?
खरं तर मंचर ग्रामपंचायत असेल किंवा आत्ताची होणारी नगरपरिषदची निवडणूक असेल, या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर दत्ता गांजाळे यांचा प्रवेश हा निश्चितपणानं आंबेगाव तालुका शिवसेनेला एक नवचैतन्य देणारा असा निश्चितपणाने ठरणार आहे. कारण नुसतं मंचरच्या बाबतीत जर बघितलं तर ह्या ग्रामपंचायतचं परिवर्तन नगर परिषदेमध्ये होण्यासाठी सगळ्यात जास्त कष्ट जर कोणी घेतले असेल ते दत्ताभाऊंनी घेतलेले आपण सगळ्यांनी पाहिले. दत्ताभाऊंच्या नेतृत्वाखालीच या मंचरमधल्या अनेक योजना मार्गी लागलेल्या आहेत. सर्वसामान्यांपर्यंत ते पोहोचवण्याचं काम दत्ताभाऊंनी त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे एक घराघरामध्ये पोहोचलेला एक सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता म्हणून दत्ताभाऊची या ठिकाणी परिसरामध्ये ओळख आहे आणि त्यांच्या लोकप्रियतेचा फायदा निश्चितपणानं शिवसेना पक्षालाही होणार आहे, निश्चितपणानं होईल.
नक्कीच हे सगळं असतानाच मात्र पक्षामध्ये काही कुजबुजी चालू होत्या. आपल्यासोबत शिवसेना शिंदे पक्षाचे तालुका अध्यक्ष प्रवीण थोरात आहेत, आपण त्यांना विचारूया की काय सांगाल का हा जो प्रवेश होत आहे तर पूर्ण पदाधिकाऱ्यांची याला संमती आहे का, का कुठंतरी कुजबूज चालू आहे तालुक्यामध्ये काहीतरी कुठंतरी पसरवलं जाते, काय सांगाल?
नक्कीच सर्व शिवसैनिकांची इच्छा आहे की आपला शिवसेना पक्ष हा अतिशय बळकटीने ताकदीने तयार व्हावा, सर्वांनी एकजुटीने काम करावं. आता हे काय ज्या राजकीय चर्चा पसरवल्या जातात का यांच्यामध्ये दोन गट आहेत किंवा काय काय असं अगदी काहीही नाही.
खरी परिस्थिती काय ती सांगा.
म्हणजे हे अगदी तुमच्या मीडियाला मी सांगतो, असं अजिबात काही नाही. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आंबेगाव तालुका शिवसेना ही पूर्ण एकजुटीने काम करत आहे आणि इथून पुढे भविष्यकाळातही काम करणार आहे. मी या ज्या मंचर नगर पंचायतच्या निमित्ताने मंचरचे जे आपले माजी सरपंच असतील, त्यांच्याबरोबर माजी ग्रामपंचायत सदस्य असतील आणि बरेच शिवसेनेचे पदाधिकारी असतील उबाठा गटाचे किंवा काही BJPचे असतील, काही आप पक्षाचे आहेत, काही इतर पक्षातले आहेत, त्यांना शिंदे साहेबांच्या कार्यावर प्रभावित होऊन त्यांनी हा जो निर्णय घेतला आहे त्या निर्णयाच्या नंतर शिंदे साहेबांच्या मदतीने मंचर नगरपंचायतचा अधिकाधिक विकास व्हावा, त्यांच्याकडून अधिकाधिक विकास कामे करून घेऊ आम्ही, ही आम्ही एक हे करतो, ग्वाही देतो आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज शिवसेनेमध्ये या ज्या सर्व शिवसैनिकांचा पुन्हा प्रवेश होणार आहे, तर मी सर्वांचं स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याच्यामध्ये असं आहे का आता त्यांनी तालुका अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. तुमच्या बैठकांनी बऱ्याच वेळा असं होतं का त्यांचं जे पुनर्वसन व्हायला पाहिजे ते योग्यरित्या होत नाही कार्यकर्त्यांचं. आता तुमचा दत्ता गांजळे यांचा प्रवेश झालेला आहे, मात्र त्यांच्याबाबत जर जुनी जी तक्रार आहे तीच जर पुढे चालू राहिली तर काय वाटतं तुम्हाला? कारण अशा तक्रारी आलेल्या आहेत का व्यवस्थित पद दिले जात नाहीत लवकर किंवा त्यांचं पुनर्वसन व्यवस्थित होत नाही.
नाही, अगदी पत्रकार बांधव तुम्हाला मी सांगू इच्छितो, आम्ही आज या पदावर पोहोचलोय अगदी तळागाळामध्ये काम करून. आज जे शिवसैनिक आज शिवसेनेमध्ये पदाधिकारी काम करतात हे अगदी ग्राउंड लेवलवर काम करून गावागावामध्ये जाऊन गावागावामधील सर्व लोकांचे प्रश्न विचारून विचारपूस करून सोडवून अगदी तळागाळात काम करणारे आम्ही शिवसैनिक आहोत. आणि त्या पदांचा किंवा याचा आम्हाला कुणालाही काही अतिशय असं जे बाकी पक्षामध्ये आहे तसं आम्हाला गर्व नाही.
दत्ता गांजळे यांचं मान सन्मानपूर्वक पुनर्वसन होणार आहे का?
100% दत्ता गांजाळे असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, आंबेगाव तालुका शिवसेना पक्षामध्ये त्यांचा अगदी मान सन्मान राखला जाईल आणि या पुढील काळामध्ये सर्व एकजुटीने आम्ही सर्वजण काम करू अशी मी त्यांना ग्वाही देतो.
मंचरची सूत्र कुठेतरी त्यांच्या हातात दिली जातील असा अंदाज आहे.
मंचरची सूत्र त्यांच्या हातात जातील, कारण पुढील या मागील काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने दत्ताभाऊंनी मंचरच्या विकास कामामध्ये त्यांचं योगदान राहिलेलं आहे, त्यांच्या सहकार्यांचं पण योगदान राहिलेलं आहे. सर्व विचार करून सर्व पक्षश्रेष्ठींना आमचे जिल्हा प्रमुख शरददा सोनवणे असतील, आमचे शिवसेनेचे सचिव असतील, शिंदे साहेब यांच्या सर्वांच्या एकजुटीने एक विचाराने या पुढील काळात शिवसेना अगदी चांगल्या पद्धतीने काम करेल.
एकंदरीत या पुढील काळामध्ये मंचरची सूत्र दत्ता गांजळे हलवतील असं एकंदरीत बोललं जाते.
हो, नक्कीच नक्कीच. आमच्या
जुने पदाधिकारी आहेत, महिला आघाडीचे नेता आहेत, काय सांगा, याचा फायदा होईल का पक्षाला?
नक्कीच फायदा होणार, कारण आतापर्यंतचा आंबेगाव तालुक्यातील शिवसैनिक हा प्रामाणिक काम करून घुसमट होती त्याची, इतर पक्षामध्ये त्याला न्याय मिळत नाही. आणि आतापर्यंत पहिल्या पक्षात जरी होतो शिवसेनेच्या, तिथेही त्या शिवसैनिकाचं खच्चीकरणच झालं स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून. त्याच्यामुळं स्थानिक पदाधिकाऱ्यांवर नाराज असून त्याचप्रमाणे एकनाथ साहेब शिंदेंनी मंचरमध्ये केलेली विकास कामं आणि साहेबांनी जी आतापर्यंत जी सामान्य कार्यकर्त्याला जी दिलेली प्रेरणा आहे त्या प्रेरणेला उत्स्फूर्त प्रतिसाद देण्यासाठी आज फक्त मंचर शहरातील शिवसैनिक आमच्याकडे प्रवेश करत आहेत. तुम्ही पाहत चला, आता आपली ही आषाढी एकादशी होईपर्यंत आंबेगाव तालुक्यातील अजूनही भरपूर शिवसैनिक आमच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षात येण्याच्या वाटेवर आहेत आणि ते तुम्हाला नक्कीच इथलं वातावरण कसं दिसेल. आणि आजही मी तुम्हाला शब्द देते, मंचर नगर पंचायत त्याचप्रमाणे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद आमचा शिवसेनेचा भगवा हा नक्कीच फडकेल आणि त्यासाठी आम्ही आमच्या जीवाचं रान करू आणि दिवस रात्र मेहनत घेऊन सामान्य शिवसैनिकाला न्याय द्यायचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
कुठंतरी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या वक्तव्याने तुम्ही दुखावलेत असं वाटतंय?
नक्कीच आजपर्यंत आमचा विरोधक राष्ट्रवादीच होता, आता आमचा नाविलाज होता, त्यामुळे आम्ही युती आघाड्या यामध्ये त्यांच्या चटाया उचलल्या. परंतु आता आमच्या शिवसैनिकांची अजिबात मानसिकता नाही की त्यांच्याकडून अपमान सहन करून त्यांच्या चटाया उचलायच्या. यांनी आमच्या जीवावर पद यांना हे निवडून आलेले आहेत आणि जर आमचाच अपमान होत असेल तर त्यांना कुठेतरी जागा दाखवण्याची ही वेळ आहे. म्हणून आम्ही सर्वसामान्य सगळे शिवसैनिक म्हणजे जुने नवे सगळे शिवसैनिक एकत्र येऊन आज आम्ही शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी आणि बाळासाहेब ठाकरेंचे विचार सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आज आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना साथ देत आहोत.
स्वतंत्र लढायची तयारी चालू आहे.
स्वतंत्र आम्ही स्थानिक लेवलला आम्ही शिवसेना ही स्वतंत्र लढणार आणि स्वतंत्र निवडून येऊन दाखवणार आणि स्थानिक लोकांना आम्ही त्यांची जागा दाखवणार, हेच आमचं टार्गेट आहे. वरिष्ठ वर युती होऊ, आघाड्या होऊ, काही होऊ, परंतु आंबेगाव तालुक्यामध्ये स्वतंत्र शिवसैनिकाला न्याय मिळवण्यासाठी आम्ही नक्कीच आमच्या हक्काची लढाई करणार.
नक्कीच राष्ट्रवादी अजित हे आव्हान स्वीकारल्यासारखं या ठिकाणी दिसतंय. अमोल जाधव, Pune superfast. Dutta Ganjale यांचा मुंबई या ठिकाणी प्रवेश होणार आहे. मंचर या ठिकाणाहून त्यांच्या काही महिला कार्यकर्त्या प्रवेशासाठी निघालेल्या आहेत. आपल्यासोबत काही महिला कार्यकर्त्या, असं नाव काय तुमचं?
सुवर्णाताई डोंगरे, मंचर शहर प्रमुख,
तुमच्याकडे पद होतं पहिलं मंचरचे, आता उद्धव बाळासाहेब ठाकरे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, ठाकरे पक्ष.
आता तुम्ही प्रवेश करत आहात, काय सांगा, महिलांमध्ये काय भावना आहे?
महिलांमध्ये खूप चांगली भावना, उत्स्फूर्तपणे माझ्याबरोबर माझे कार्यकर्ते आहेत आलेले, महिला आघाडीच्या सगळे पदाधिकारी आहेत माझ्यासोबत असं. त्याच्यामुळे आम्ही प्रवेश दत्ताभाऊंबरोबर आम्ही चाललेलो आहोत शिंदे साहेबांकडे, कारण इथे आम्हाला प्रगती पाहिजे मंचरमध्ये. आणि आजपर्यंत जो शिंदे साहेबांनी जो हे केलेला आहे, मंचर शहरासाठी जो निधी दिलेला आहे तो निधी आम्हाला अजूनपर्यंत हे नाही. त्याच्यामुळे आम्ही थोडंसं दत्ताभाऊंबरोबर शिंदे गटामध्ये आज मंचरच्या विकासासाठी प्रवेश करत आहोत.
नक्की आता तुम्ही पक्ष बदल करता, याचा फायदा होईल का, काय वाटतं?
हो, नक्कीच याचा फायदा होईल, कारण आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मशालीची मंचरमध्ये पण जी ताकद होती, आज तीच ताकद जर शिंदे साहेबांना आम्ही दिली तर त्या याच्याने आज मंचर नगर परिषदेवर नक्कीच आमचा भगवा फडकेल, हे 100% शाश्वती आहे. हो.
राजीनामा दिल्यानंतर मंचरचे माजी सरपंच दत्ता गांजाळे हे कोणत्या पक्षात जाणार ते, मात्र ते आता शिवसेना शिंदे साहेबांच्या पक्षात जाणार हे आता निश्चित झालेलं आहे. मंचरवरून प्रवेशासाठी दत्ता गांजाळे यांचे कार्यकर्ते हे मुंबईला निघालेले आहेत. आपल्यासोबत त्यांचे कार्यकर्ते आहेत. काय सांगा, आता तुमचा सर्वांचा प्रवेश हा शिवसेना शिंदे साहेबांच्या पक्षामध्ये होणार आहे, काय वाटतं, जनता तुमच्या पाठीशी राहील का, पुढं काय वाटतं तुम्हाला?
जनता एक 100% आमच्या पाठीशी राहणार आहे, कारण एकनाथ शिंदे यांचं तर नावच म्हणजे मुख्यमंत्री झाल्यापासून त्यांचं चर्चेतच आहे, त्याच्यामुळे सगळेच पक्ष प्रवेश तिथंच जास्त होतात एकनाथ शिंदे साहेबांकडे.
पुढं याचा फायदा होईल का? कारण आता बऱ्याच वेळा आपल्याला असं दिसलेलं आहे का, बऱ्याच वेळा आपल्याला असं दिसलेलं आहे का पक्षांतर केल्यानंतर कुठंतरी त्याचा फटका बसलेला आहे राजकारणामध्ये. शिवाजी आढळराव पाटील असतील किंवा इतरही काही असे नेते आहेत का त्याचा थोडंसं त्यांना फटका बसला असं लोक म्हणतात. काय सांगा, याचा फटका बसला असं वाटत नाही तुम्हाला?
नाही नाही, फटका वगैरे काय बसणार नाही, कारण लोकमतातून दत्ता गांजाळे हे मंचर शहरामध्ये आघाडी होईल. त्याच्यानंतर पक्षाचा विषय धरला तर आज एकनाथ शिंदे साहेबाकडनं भरपूर असा विकास निधी या मंचर शहरासाठी उपलब्ध झालेला आहे आणि इथून पुढे होईल याची आम्हा सर्वांना खात्री आहे. त्याच्यामुळं आम्ही हा पक्षप्रवेश करत आहोत.
म्हणजे आता दत्ता गांजाळे यांच्या मागे जन्म द्या असं म्हणायचं तुम्हाला?
जन्मत 100%. सर्वसामान्य जनता ही दत्ता गांजाळे यांच्या पाठीमागं आहे.
हे कार्यकर्ता म्हणून काय वाटतं तुम्हाला या प्रवेशावर?
कार्यकर्ता म्हणून मला हे आवडतं की एकनाथ शिंदे साहेब हे ग्राउंड लेवलचे नेते आहेत आणि कार्यकर्त्यांना बळ देणारे नेते आहेत. त्यामुळे आम्ही जो काही निर्णय घेतलेला आहे तो अंतर्मनातून निर्णय घेतलेला आहे. शिवसेनेचा धनुष्यबाण हा आमच्या तनातनात आणि मनामनात बसलेला आहे. त्यामुळे जे काय आम्ही निर्णय घेतलेला आहे तो योग्य निर्णय घेतलेला आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्याबद्दलचं लोकमत हे अतिशय चांगलं आहे आणि ग्राउंड लेवलचे नेते असल्यामुळं, कार्यकर्त्यांना पाठबळ देणारे नेते असल्यामुळं जो काही निर्णय घेतला आहे त्यामध्ये आम्ही आनंदी आहोत.
पक्षांतराचा फायदा होईल का निवडणुकामध्ये?
नक्कीच फायदा होणार.
असं या दत्ताभाऊ गांजाळे यांच्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं होतं, ते आपण ऐकलं.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.